तर मॅडम, आज आपल्या काही मैत्रिणींचं म्हणजे डिलिव्हरी नंतर पोट सुटतं, कुणाचं नॉर्मल डिलिव्हरी झालेली असते, कुणाचं सी सेक्शन झालेलं असतं, तर त्यांनी कशा एक्सरसाइज करायला पाहिजे आणि कधी करायच्या, नॉर्मलवाल्यांनी कधी करायच्या, सी सेक्शनवाल्यांनी कधी करायच्या, ते आज आपण आपल्या मैत्रिणींना काय सांगू शकाल का?
हो, नॉर्मल डिलिव्हरी झालेली असते त्यांनी तीन महिन्यानंतर त्यांची एक्सरसाइज स्टार्ट करू शकता. पण ज्यांनी सी सेक्शन झालेलं असतं, ज्या मैत्रिणीचं आपलं सी सेक्शन झालेलं आहे, तर त्यांनी कंपल्सरी सहा महिन्यानंतरच एक्सरसाइज स्टार्ट करायला हवी. आणि नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आता मी दाखवणार आहे की ज्यांचं बेली फॅट खूप जास्त निघतं, म्हणजे पोटाचा घेरा खूप जास्त होतो, इथे पोट लटकतं, ओटीपोटी जास्त पोट लटकायला लागतं, तर आपण ती ते जे फॅट आहे किंवा ते लटकलेलं पोट आहे ते टोन कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये बघूया. पहिल्या एक्सरसाइजमध्ये काय करायचं, असं दंडासनमध्ये बसायचं आहे, एक पाय होल्ड करायचा, एक पाय वरती आणि आपले दोन्ही पाय हात पायाच्या डायरेक्शननी सरळ होल्ड करायचा आहे. थोडंसं बॉडीला मागच्या साईडला ओढून ठेवायचं आहे, स्ट्रेच करून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल ना, तुमच्या पोटावरती इथे ताण पडतो. होल्ड करा, one two three four five six seven eight nine. Same exercise तुम्हाला दुसऱ्या पायाने पण करायचा आहे. हा पाय वरती करा, थोडं अजून वरती करा आणि होल्ड करा. One two three four five six seven eight nine ten. तर या एक्सरसाइजमुळे काय होतं ना, तुमच्या पोटावरती व्यवस्थित ताण पडतो, त्यामुळे ओटीपोटी जे तुमचं पोट लटकत असतं ते टोन व्हायला मदत होते. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आता आपण सिंगल लेगनी केले, आता आपल्याला दोन्ही पाय उचलायचे आहे. असे उचलून आपल्याला होल्ड करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. तर मैत्रिणींनो, ही एक्सरसाइज मी आता दहा काउंट दाखवत आहे, पण तुम्हाला या सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट करायचे. तर आपण तिसरी एक्सरसाइज बघूया. आता ज्या मैत्रिणींना पाय उचलणं कठीण जातं, म्हणजे ज्या पाय असे उचलू शकत नाही, तर त्यांनी फक्त सिंपल असं बसायचं, आपल्या स्पाईनला स्ट्रेट ठेवायचं आणि बॉडीला ट्विस्ट करायचं लेफ्ट टू राईट. हे पण करायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. आता ज्या मैत्रिणी पाय उचलून करू शकतात त्यांनी पाय असे वरती होल्ड करायचे याप्रमाणे आणि मग ट्विस्ट करायचं. One two three four five six seven eight nine. सुरुवातीला या एक्सरसाइज थोड्या कठीण वाटतील, पण रोज केल्याने तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तुमची फ्लेक्झिबिलिटी पण वाढेल, सोबत पोटाचा घेरा पण कमी होईल. नंतरच्या एक्सरसाइज एक्सरसाइजमध्ये पाठीवर झोपायचं आहे, दोन्ही हात मागे करायचे, श्वास भरत बॉडीला वरती उचलायचे. वन, या प्रकारे बॉडीला उचलत दोन्ही पायाच्या मधात दोन्ही हात गेले पाहिजे इतकं बॉडीला वरती उचलायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. तर मैत्रिणींनो बघा, आता यांनी तुम्ही श्वास भरा आणि दोन्ही हात दोन पायाच्या मधात. यामुळे काय होईल ना, तुमच्या पोटाच्या साईडला खूप जास्त ताण पडतो आणि तुमचं कोर जे आहे ना ते तिथले मसल्स टाईट होण्यात मदत होते आणि अप्पर बेली फॅट या एक्सरसाइजनी लवकर. एक्सरसाइजमध्ये आपल्याला पुन्हा पाठीवर झोपायचं आहे. वन टू थ्री फोर.
कसा आहे का?
हां, त्याच पायांनी आपल्याला दहा दहा काउंट करायचे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी काउंटिंग सांगेल, पण तुम्हाला या सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट करायचे आहे. One two three four five. आता दुसऱ्यांनी करा. यामुळे या एक्सरसाइजमुळे काय होईल, तुमच्या लोअर बेली फॅटवरती खूप जास्त ताण पडेल आणि लोअर बेली फॅट कमी व्हायला मदत होईल. Three four five six seven eight nine. दंडासनमध्ये बसायचं आहे, स्पाइन स्ट्रेट ठेवायची आहे, थोडंसं बॉडीला मागच्या साईडला ओढून घ्यायचं आहे, हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि दोन्ही पाय आपल्या पोटाजवळ आणायचे आणि मग समोर घेऊन जायचे. वन टू, दोन्ही हात एल्बोनी फोल्ड करायचे आहे, त्यामुळे काय होईल ना, तुम्हाला एक व्यवस्थित सपोर्ट मिळेल. मग इनहेल इनहेल करायचं, एक्सेल, इनहेल एक्सेल, अशा प्रकारे आपलं ब्रिदिंग राहील. जवळ घ्या. त्यामुळे काय होईल ना, तुमच्या दोन्ही पायांचं फ्लेक्झिबिलिटी पण वाढेल आणि मांड्यावरची चरबी सुद्धा कमी होईल. या एक्सरसाइज सुद्धा तुम्हाला तीन सेटमध्ये कंप्लीट करायची आहे. ठीक आहे. आता आपली लास्ट एक्सरसाइज, एल्बोच्या सपोर्टनी बॉडीला आपल्याला स्टेबल करायचं आहे, सपोर्ट घेऊन त्यानंतर पाय सरळ आणि क्रिस क्रॉस करायचा आहे. वन टू थ्री, एल्बोचा सपोर्ट घेऊन पाय सरळ करा. हा, आणि आता क्रिस क्रॉस करा. One two three four five six seven eight nine ten. तर मैत्रिणींनो, या एक्सरसाइजनी ज्यांचं नॉर्मल झालेली आहे त्यांनी तीन महिन्यानंतर स्टार्ट करा एक्सरसाइज, आणि ज्यांचं सी सेक्शन झालं त्यांनी सिक्स मंथ्स नंतर स्टार्ट केलं तरी चालेल. सुरुवातीला तुम्हाला त्रास होईल, पण हळूहळू करता करता तुमची फ्लेक्झिबिलिटी पण वाढेल आणि तुमचं जे ओटीपोटी जे पोट सुटलेलं आहे ते सुद्धा टोन होईल. पण तुम्हाला कंपल्सरी या सगळ्या एक्सरसाइजचे तीन सेट कंप्लीट करायचे आहे, तरच तुम्हाला याचा फायदा होईल. कारण वाढलेलं पोट तुम्ही कमी करणं खूप उशीर लागतो, पण कमी करणं कठीण जातं. ठीक आहे, तर मैत्रिणींनो नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.